तर लाडक्या बहिणींना वाढीव रक्कम जी आहे ती डिसेंबरमध्ये मिळण्याची शक्यता आता वर्तवली जाते. गरज असल्यास वाढीव रकमेचा विचार नागपूरच्या अधिवेशनात देखील केला जाईल अशा पद्धतीचं वक्तव्य अदिती तटकरे यांनी केलंय. एकवीसशे बाबत मात्र त्यांनी सूचक विधान केलंय. अदिती तटकरे यांचं हे विधान समोर येते. अदिती तटकरे यांनी एकवीसशे बाबत सूचक विधान केलंय. पुढच्या अधिवेशनामध्ये या संदर्भातला निर्णय घेतला जाण्याची शक्यता देखील वर्तवली जाते.
आदरणीय अर्थ व नियोजन मंत्री उपमुख्यमंत्री अजितदादांनी आपला कारकिर्दीतला अकरावा अर्थसंकल्प सादर करत असताना लाडक्या बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद ही त्यांनी यंदाच्या वर्षासाठी केलेली आहे. आणि निश्चितपणाने ही करत असताना ही योजना कुठेही बंद होणार नाही. जो प्रचार विरोधकांकडून करण्यात आलेला होता की डिसेंबर महिन्यानंतर या योजनेचा लाभ मिळणार नाही, या उलट जानेवारी असेल, त्याचबरोबर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित असा लाभ याचं वितरण सुद्धा आम्ही दोन दिवसापूर्वीच सुरू केलेलं आहे. आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे हे त्या ठिकाणी दोन दिवसातच पोहोचलेले आहेत आणि मार्च महिन्याचे पंधराशे सुद्धा ते पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे.
ज्या काही दहा थापा होत्या त्याच्यापैकी एक तरी गोष्ट या सरकारने आज केले का? पहिली जी होती ती लाडक्या बहिणींना एकवीसशे दिले का? नाही. त्या ज्या काही दहा थापा होत्या त्याच्यापैकी एक तरी गोष्ट या सरकारने आज केले का? पहिली जी होती ती लाडक्या बहिणींना एकवीसशे दिले का? नाही.